नायक अधिकारी आहे खुल्ला सोडून देतो चोर भ्रष्ट अधिकारी तुम्हाला विनंती आहे माझी अशा अधिकाऱ्याला पाठीशी घालू नका जो अधिकारी अध्यक्ष ज्या आता नाही पण आपल्याला विनंती अशी आहे की तो हे गंभीर प्रकरण आहे कारण शेवार आणि शर्ती नियम एक केव्हा चौकशी होते अध्यक्ष महोदय की ज्या वेळेस तो गंभीर प्रकरण सापडलं माझं एवढीच विनंती आहे की तुम्ही याला आजच्या आज निलंबित करण्याची कारवाई करावी आणि हे आजच्या आज झालं पाहिजेत पुराव्या पोलीस अधीक्षकांनी गंभीरपणे या याची नोंद घेऊन गुप्त अहवाल पाठवला आहे तो अहवाल पूर्ण सरकारकडे प्रलंबित आहे फक्त काही नाही इथे आदेश होण्याची बाकी आहे मी आजच सकाळी एसीएस होम बोललो ते म्हणले की हा हे प्रकरण मी आम्ही सरकारकडे पाठवलेला आहे आता आजच्या आज याच्यावर कारवाई व्हावी निलंबित करावं आणि विभागीय चौकशी तो तिथेच कार्यरत राहील आणि पुन्हा विभागीय चौकशी म्हणजे हे प्रकरण घडवण्याचं का, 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 काम आहे त्यामुळे आपल्याला विनंती आहे हे सर्व गुन्हे लक्षात घेता तुम्हीच दिलेल्या उत्तरानुसार यांना आज सस्पेंड निलंबित करण्याची कारवाई करणार का मंत्री मोदय अध्यक्ष महोदय सन्मान्य ज्येष्ठ सदस्य विजयरावजी वडेट्टीवार यांनी उपस्थित केलेला प्रश्न उपस्थित केलेली घटना अतिशय गंभीर आहे श्री राकेश जाधव उपविभागीय पोलीस अधिकारी ब्रह्मपुरी यांनी महत्वाचे शासकीय पदावर असताना कर्तव्य हो पार पडत असताना कुठलीही कायदेशीर कारवाई न करता अवैध पद्धतीने रेती वाहतूक करणाऱ्या रे, ट्रॅक्टरवर वाहतूक पोलिसांमार्फत किरकोळ दंडात्मक कारवाई त्या ठिकाणी केला आणि ट्रॅक्टर सोडून दिला त्यामुळे राकेश जातो उपविभाग पोलीस अधिकारी ब्रह्मपुरी यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केल्याचं या ठिकाणी निदर्शनात झालेलं आहे या ठिकाणी आम्ही शिस्तभंगाची कारवाई करण्याचा प्रस्ताव प्राप्त झाला असून या संदर्भात महाराष्ट्र नागरी नियम एकोणीशे एकोणऐंशी नियम आठ अन्वय विभागीय चौकशी त्या ठिकाणी प्रस्तावित केलेली आहे हा चौकशीचा अहवाल तात्काळ तात्काळ मागून घेण्यात येईल आणि पुढील कारवाई करण्यात येईल बत्तीस दिवस ही फाइल डीजी ऑफिसमध्ये पडून होती बत्तीस दिवस रेती सारख्या संवेदनशील विषयात एक पोलीस अधीक्षक रिपोर्ट करतो हे डिसिप्लिन आहे हा राकेश जाधव नावाचा अधिकारी बाहेर येऊन आपल्या सहकारी अधिकाऱ्यांना सांगतो मेरा कोळी बाग बाका नाही चोरीमध्ये याच क्षेत्र नाही आहे हा त्या चिमूरमध्ये जातो चिमूर मध्ये जाऊन गाड्या सोडतो आणि आता ती फाईल आज चौन साहेबांनी आज मागितली मंत्री महोदय कुणाची बाजू घेतोय आपण अरे वायूचे कनरघडता पहिले आता नोटाचे बंडल निघतात तुम्ही या एसडी ला हो वाचवण्यासाठी तुम्ही काय डिसिप्लिनरी ऍक्शन करता काही का मन आपल्याला ऐक नाही आपण काय पथरके सलंग झाले तुम्ही आता त्यांना निलंबित करा त्यांना वाचवण्यासाठी डीजी ऑफिसमध्ये यंत्रणा आहे मी स्वतः डीजी भेटू दो डीजीनी चारदा फोन केले फाईल निघता निघत नव्हती चारदा मी स्वतः मी प्रत्यक्षात स्वतः भेटू अशा डीजी मॅडम असेल तर मला म्हणे मी क्या कर सकती खरच आहे कुठे महाराष्ट्र अध्यक्ष महाराज अपेक्षा ही आहे तुमच्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री राहिलो आहे कधीतरी जाण ठेवा <laughs> तुम्ही आता त्यांना निलंबित करा आणि निलंबित करून फक्त ही डिसिप्लिनरी ऍक्शन नाही त्याची एसीबीची चौकशी नागपूर एसीबीला प्रकरण द्या आणि त्याची बाकी माहिती व्यक्तिगत मी तुम्हाला देतो तुम्ही एसीबीची चौकशी आणि त्याचं निलंबन खरे खरे जर तुम्ही भ्रष्टाचार विरोधी काम करणारे गृहराज्यमंत्री असाल खरे असाल असाल मग उत्तर बदलून द्या पण खरे असाल तर आता निलंबित करावा ज्येष्ठ सदस्य सन्मान्य सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी सांगितलेली परिस्थिती सांगितलेली घटना आणि केलेली मागणी ही निश्चितच अतिशय जबाबदार पद्धतीने आपण ही मागणी केलेली आहे घटना देखील गंभीर आहे जी विभागीय ऐकून घ्या ऐकून घ्या ना जी विभागीय चौकशी आता त्यांनी सांगितलं की डीजी ऑफिस मध्ये बत्तीस दिवसापासून फाईल पडलेली होती आणि तिथे एक काहीतरी व्यवस्था आहे रॅकेट आहे की ती फाईल येऊ देत नाही तर निश्चितपणे अर उत्तर द्या ते अस्तित्वात असलेलं ते उत्तर उद्या उत्तर उद्या मंत्री द्या मंत्री महोदय उत्तर द्या ना अरे खाली बसा खाली उत्तर उद्या ना उत्तर उद्या उत्तर उद्या उद्या या विभागीय आणि विभागीय चौकशीचा अहवाल आल्याबरोबर जे या ठिकाणी मागणी करण्यात आली की एसीबीची चौकशी आणि निलंबन हे दोन्ही करण्यात येईल या भ्रष्ट अधिकारी आणि अध्यक्ष मोठे या चोर अधिकाऱ्यांनी दोनारकर नावाच्या हायवा दोनारकर नावाचा माणूस आहे त्याचा हायवा पकडला हायवा पकडून तो चिमूरच्या पोलीस स्टेशन मध्ये उभा केला दहा दिवस ऐका दहा दिवस हायवा पकडला चिमूरच्या पोलीस स्टेशन मध्ये तो हायवा उभा होता दहा दिवस कारवाई केली नाही पोलीस अधीक्षकांनी जाऊन हा म्हणजे त्याच्यापूर्वी तोच ट्रक तिथून काढला त्याने लेखी स्वरूपात देणार कधी दिला मी पन्नास हजार रुपये दिलेत म्हणून ट्रक सोडला म्हणून पन्नास हजार रुपये हायवा लेखी स्वरूपात पोलीस अधीक्षक कधी पन्नास हजार रुपये दिल्याचा म्हणून आणि त्यानंतर तो हायवा सोडला तो सोडल्यानंतर तोच हायवा ब्रह्मपुरी पोलीस स्टेशननी गुन्हा दाखल केला म्हणजे चिमूर पोलीस स्टेशन मधून हायवा सोडला पन्नास हजार रुपये घेऊन दहा दिवस उभं करून कारवाई केली नाही एफ आय आर केला नाही आणि नंतर त्याच्यावर तोच हलवा मध्ये पकडला गेला बिना तिने आणि त्यांनी गुन्हा दाखल केला हा गंभीर न अध्यक्ष बोल थोडीतरी आम्ही राज्यकर्ते म्हणून लाज वाटायला पाहिजे ज्येष्ठ सदस्य आम्ही सगळे बोलतायत एवढी पकडल्या गेल्यावर त्यावरही त्यांनी तिथे सुद्धा गडबड करायचा प्रयत्न केला बाकीच्या तिथल्या पोलीस स्टेशनवर पैसे टाकायचं मंत्री महोदय म्हणून आमचे मागणी आहे नाहीतर ना। ना, मी इथे चोपर्शन असतो एवढा चोर आणि भ्रष्ट अधिकारी असताना त्याला वाचवण्यात आता काय कारवाई करतायत अध्यक्ष आम्ही बसून पण मला नियमन या अधिकाऱ्याचं नियमन झालं पाहिजे अध्यक्ष महोदय कारण तो पकडला गे गेला आहे गुन्हा सिद्ध झालेला आहे पोलीस अधीक्षकाच्या चौकशीमध्ये निष्पन्न झालेला आहे त्यामुळे आता त्याला वाचवण्याचा प्रयत्न करू नये मंत्री महोदय सभागृहातल्या सर्व सदस्यांच्या भावना लक्षात घेता मी पुन्हा एकदा सांगतो की विभागीय चौकशी आपल्या इथे कार्यप्रणाली आहे काम करण्याचं प्रत्येक वेळेस तातडीनं निलंबित करणं हा काही त्याच्यावर पर्याय नाही आहे ज्या ज्या एक मिनिट एक मिनिट मला बोलू द्या मला द्या उत्तर द्या इथे कार्यप्रणाली देखील आहे निश्चितपणे आपण ज्या ज्या मागण्या केली एसीबीची चौकशी देखील त्या ठिकाणी निश्चितपणे करण्यात येईल आणि निलंबन देखील करण्यात येईल पण त्याच्या आधी तातडीनं विभागीय चौकशीचा ता� अहवाल शासन त्या ठिकाणी मागवेल आणि पुढील कारवाई करेल हे बघा नाही नाही बोला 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 नाही मी मंत्री महोदयांना एक गोष्ट दे! <शाँग> मंत्री महोदयांना गंभीरपणे एक गोष्ट लक्षात आणून देऊ बोलत आहे मंत्री महोदयांच्या मंत्री महोदयांच्या एक गोष्ट अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज अध्यक्ष माईक सुरू करा हा साहेब मी मंत्री महोदयांच्या एक गोष्ट लक्षात आणून देतो मी स्वतः जबाबदारीने सांगितलं की त्यांची फाईल दाबण्यात यावी आज जेव्हा लक्षवेधी आली तेव्हा ती फाईल साहेबांकडे आज आली आता तुम्ही सांगताय निलंबन न करता आम्ही चौकशी करू तर तुमच्या माहिती करता सांगतो की तो ज्या पद्धतीने तिथे डायलॉग देतोय सवीन जावेदचे की मेरा कोई कुछ बिघाड नाही सकता आपण निलंबन कशासाठी करतोय की चौकशीमध्ये त्यांनी हस्तक्षेप करू नये एवढाच मुद्दा आहे निलंबन म्हणजे शिक्षा नाही एवढी जी काही सामान्य ज्ञान आहे जनरल नॉलेज आहे ते आमच्या इकडे आहे म्हणजे कोण बने करोडपतीमध्ये प्रश्न विचारला तर आम्ही सांगतो निलंबन ही शिक्षा नाही आहे म्हणून पण आपल्याला विनंती आहे की हे सामान्य ज्ञान सरकारला आहे का कि निलंबन म्हणजे शिक्षा नव्हे निलंबन करण्याचं उद्दिष्ट जेव्हा या संदर्भात परिपत्रक काढलं गेलं गे, तेव्हा कोणत्याही चौकशीवर त्याचा अनुकूल प्रतिकूल परिणाम त्यांनी करू नये म्हणून त्याचं निलंबन आहे निलंबन म्हणजे शिक्षा कोण तुम्ही आता निलंबन करा त्या चौकशीवर कोणताही अनुकूल प्रतिकूल परिणाम होणार नाही आज ती फाईल घ्यावी इतके दिवस पडून राहावी चार चार मागेवर पडून राहावी याचा अर्थ काही गंभीर आहे हा वाचवायचं वाचवायचं असेल तर वाचवा काही अडचण नाही वाचवायचं असेल तर वाचवा सांगा आम्हाला वाचवायचं आहे काही अडचण नाही पण कमीत कमी अशा पद्धतीने डिसिप्लिन पोलीस विभागाचं बिघडू देऊ नका की एसपी जाऊन अध्यक्ष बोलू द्या ना बोललेत ना आपण बोलू द्या ना गंभीर विषय आहे हो हो मानला आपण मानला ना आपण ताबडतोब निलंबन करावं ही मंत्री महोदयांना हात जोडून आग्रही मागणी आहे सन्मान्य मंत्री महोदय सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य सन्मान्य सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना माझी विनंती आहे आपण सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य आहात निश्चितच सरकारवर कोणाचाही दबाव नाही कारण ह्या देशाचं नेतृत्व सन्मान्य पंतप्रधान भाई मोदी करतात आणि राज्यामध्ये हा गृह विभाग सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात अतिशय भक्कमपणे चांगलं काम पारदर्शक पद्धतीने या ठिकाणी करतो कुठल्याही दोषी व्यक्तीला लपविण्याचा सरकारचा कुठलाही उद्देश त्या ठिकाणी नाही आहे परंतु आपली जी प्रक्रिया आहे मी आपण सांगितली आपली जी कार्यपद्धती आहे त्या कार्यपद्धतीत विभागीय चौकशीचा अहवाल येणाऱ्या आठवड्यात मागून याच येणाऱ्या आठवड्यामध्ये मागून तात्काळ निलंबन आणि एसीबीची चौकशी आपण जे सांगितली ते करणार आहोत लक्षवेधी क्रमांक तीन लक्षवेधी क्रमांक तीन नाही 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 त्यांनी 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 एक आठवड्यात मागितलेला आहे नाही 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 बघा त्यांनी समर्पक विरेट्टेवार साहेब त्यांनी समर्पक उत्तर दिलेलं आहे आणि नाही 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 आता हे असं योग्य नाही असं नाही योग्य नाही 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 हे योग्य नाही त्यांनी दोन वेळा रेकॉर्डवर आलेलं आहे असं करू नका नाही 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 बिलकुल नाही